नमस्कार मंडळी, आज आपल्याला बनवायचा आहे गव्हाच्या पिठाचा आणि ओल्या नारळाचा वापर करून एकदम खुसखुशीत असा पदार्थ. हा पदार्थ तुम्ही एकदा बनवून महिनाभर खाऊ शकता, एकदम खुसखुशीत तयार होतो. गव्हाच्या पिठाचा वापर केल्यामुळे हा पदार्थ एकदम पौष्टिक आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये ओल्या नारळाचा वापर केलेला असल्यामुळे हा पदार्थ चविष्ट देखील तयार होतो. तर याला तुम्ही ओल्या नारळाचे बिस्किट म्हणू शकता किंवा ओल्या नारळाचे शंकरपाळे देखील म्हणू शकता. एकदम खुसखुशीत असे आपले हे बिस्किट तयार होतात. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला साखर बारीक करून घ्यायची आहे. मिक्सरचा मी या ठिकाणी एक जार घेतलेला आहे. मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला अर्धा कप साखर टाकून घ्यायची आहे. तर बिस्किटाला छान चव येण्यासाठी आपण यामध्ये वेलचीचा देखील वापर करणार आहोत. तर मी या ठिकाणी एक सात ते आठ वेलची सोलून घेतलेली आहेत आणि या वेलची आपल्याला साखरसोबतच बारीक करून घ्यायच्या आहेत. साखरसोबत वेलची बारीक केल्यामुळे एकदम छान बारीक होते. वेलची वेगळी बारीक करून घेण्यासाठी लागणारी जी आपली मेहनत आहे ती देखील वाचते. साखर आणि वेलची मी या ठिकाणी बारीक करून घेतलेली आहे. आता आपल्याला या ठिकाणी एका ताटामध्ये दोन कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर गव्हाचं पीठ तुम्ही बघू शकता, मी जवळून दाखवत आहे, तर यामध्ये थोडासा कोंडा दिसत आहे तुम्हाला. मैदा एकदम पांढरा शुभ्र असतो, तसं आपलं हे गव्हाचं पीठ एकदम पांढरं शुभ्र नसतं. त्या ठिकाणी आपण दोन कप गव्हाचं पीठ घेणार आहोत. आपले बिस्किट एकदम छान खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये आपल्याला पाव कप बारीक रवा टाकून घ्यायचा आहे. जो चिरोटी रवा येतो तो बारीक रवा मी या ठिकाणी घेतलेला आहे. ओल्या नारळाचे आपल्याला बिस्किट तयार करायचे आहेत म्हटल्यास आपल्याला यामध्ये ओल्या नारळाचा देखील वापर करायचा आहे. तर या ठिकाणी आपण अर्धा कप ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. नारळाच्या पाठीमागील जो ब्राऊन भाग आहे तो काढून मी या ठिकाणी नारळ किसणीवरती किसून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही या ठिकाणी नारळ मिक्सरला देखील बारीक करून घेऊ शकता. यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मिक्सरला बारीक करून घेतलेली जी साखर आहे ती साखर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि आता यामध्ये आपल्याला तुपाचं मोहन घालून घ्यायचं आहे. तूप आपल्याला छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे आणि हे गरम केलेलं तुपाचं मोहन आपल्याला या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. वितळून घेतलेलं गरम केलेलं चार चमचे आपल्याला तुपाचं मोहन यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर गरम करून घेतलेले जे तूप आहे ते आपण चार चमचे यामध्ये घालून घेतलेलं आहे. तूप टाकल्यानंतर आपल्याला पिठाला छान हाताने व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. त्यामुळे आपले जे तुपाचं मोहन आहे पिठाच्या प्रत्येक कणाला व्यवस्थित असं लागल्या जाईल. पीठ मी दोन ते तीन मिनिट छान हाताने चोळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत याचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर हे पीठ मळण्यासाठी आपल्याला जास्त पाणी लागत नाही, तर आपल्याला पाणी थोडं थोडंच टाकायचं आहे. फक्त अर्धा कप आपल्याला पाणी या ठिकाणी पीठ मळण्यासाठी लागतं. यामध्ये आपण साखर टाकून घेतलेली आहे, त्यामुळे साखरेला देखील पाणी सुटतं, त्यासाठी आपल्याला पाणी जास्त टाकायचं नाही आहे. तर हे पीठ मळण्यासाठी मला फक्त अर्धा कप पाणी लागलेलं आहे. तर अर्धा कप पाणी टाकून मी पीठ घट्टसर असं मळून घेतलेलं आहे. आता पिठाला आपल्याला मुरण्यासाठी दहा मिनिट साईडला ठेवून द्यायचं आहे. पिठावरती मी एक झाकण ठेवलेलं आहे आणि दहा मिनिट आपण याला बाजूला ठेवून देऊया. एक दहा मिनिट झालेले आहेत. आपले जे पीठ आहे ते छान मुरलेलं आहे, बघू शकता तुम्ही, पहिल्यापेक्षा सॉफ्ट आणि मऊ झालेलं आहे. पिठाला आपल्याला परत एकदा छान असं मळून घ्यायचं आहे. पिठाला मी परत एकदा छान मळून घेतलेलं आहे. या पिठाचे आपल्याला सेम आकाराचे चार ते पाच गोळे तयार करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी या पिठाचे चार ते पाच गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला एक गोळा या ठिकाणी लाटण्यासाठी घ्यायचा आहे. पोळीपाटाला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे.
त्यावरती आता आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. या ठिकाणी मी पुरीच्या आकाराची एक छोटीशी पोळी लाटून घेतलेली आहे. त्याला आपण थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. घडीची चपाती आपण ज्या पद्धतीने तयार करतो सेम त्याच पद्धतीने आपण हा गोळा तयार करून घेतलेला आहे. वरच्या बाजूला देखील आपण तूप लावलेला आहे आणि याचा आपण गोल गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला याला लाटून घ्यायचा आहे. पोळीपाटाला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि आपल्याला थोडीशी जाडसर ही पोळी लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने घड्या तयार करून आपण जर हे लाटून घेतलं तर आपल्या बिस्किटाला छान लेयर्स पडतील. त्यासाठी आपण या पद्धतीने हे लाटून घेतलेलं आहे. पद्धत एकदम सोपी आहे, कारण आपण रोज चपाती बनवण्यासाठी हीच पद्धत वापरतो. जाडसर मी अशी ही पोळी लाटून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, एवढी जाड मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. शंकरपाळ्याच्या आकारामध्ये देखील तुम्ही याला कट करून घेऊ शकता, पण मी या ठिकाणी एका छोट्या ग्लासचा वापर करून याला गोल आकार देऊन घेणार आहे. एका ग्लासच्या मदतीने आपण याला कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने ग्लास आपण पोळीवरती प्रेस करून गोल आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. बाकीचा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. सुरीच्या उलट्या बाजूने आपल्याला यावरती अशा पद्धतीने खुणा करून घ्यायचे, त्यामुळे आपले जे बिस्किट आहे ते विकतच्या सारखे एकदम छान दिसतील. सर्व बिस्किट आपल्याला सेम याच पद्धतीने तयार करून घ्यायचे आहे. सर्व बिस्किट मी या ठिकाणी तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे बिस्किट तळून घ्यायचे आहेत. बिस्किट तळण्यासाठी आपण गॅसवरती कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. कमी गॅसवरतीच आपल्याला तेल छान गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला यामध्ये बिस्किट तळून घ्यायचे आहेत. बिस्किट तळताना गॅसची जी फ्लेम आहे ती मी एकदम लो ठेवली होती. गॅस एकदम कमी करून घेतलेला आहे मी. कढईमध्ये आपल्याला चार ते पाच बिस्किट टाकून घ्यायचे आहेत आणि कमी गॅसवरतीच आपल्याला हे बिस्किट तळून घ्यायचे आहेत. कमी गॅसवरती बिस्किट तळल्यामुळे याच्या लेयर्स छान पडतील, बिस्किट आपली छान खुसखुशीत असे तयार होतील. सुरुवातीला आपल्याला याला चमचा किंवा झाऱ्या न लावता तळू द्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला बिस्किट अलगद पलटी करून घ्यायचे आहेत. बघू शकता बिस्किटाला छान लेयर्स पडलेले आहेत. दोन्ही बाजूने अल्टीपलटी करत आपल्याला हे बिस्किट छान रंग बदलेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला बिस्किट तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्यानंतर बिस्किट आपले लगेचच पटापट तळले जातात. एक बॅच तळण्यासाठी आपल्याला चार ते पाच मिनिट लागू शकतात. तर अशा पद्धतीने आता आपण दोन्ही बाजूने अल्टीपलटी करत त्याचा रंग बदलेपर्यंत हे बिस्किट तळून घेतलेले आहेत. बघू शकता एकदम मस्त असा आपल्या बिस्किटाला रंग आलेला आहे. एकदम छान बिस्किट तळलेले आहेत. आतपर्यंत आपले बिस्किट एकदम छान तळलेले आहेत. सर्व बिस्किट मी सेम याच पद्धतीने तळून घेणार आहे. बाकीचे बिस्किट देखील मी कढईमध्ये टाकून घेतलेले आहेत आणि हे बिस्किट देखील आपल्याला सेम त्याच पद्धतीने कमी गॅसवरती तळून घ्यायचे आहेत. दुसरी देखील बॅच बघू शकता तुम्ही, एकदम छान खुसखुशीत असे आपले हे बिस्किट तयार झालेले आहेत. दिसण्यासाठी जेवढे हे बिस्किट छान दिसत आहेत, खाण्यासाठी देखील तेवढेच छान लागतात, कारण आपण यामध्ये ओल्या नारळाचा वापर केलेला आहे. सर्व बिस्किट मी या ठिकाणी तळून घेतलेले आहेत. एक बिस्किट मी या ठिकाणी तुम्हाला तोडून देखील दाखवत आहे. बघू शकता एकदम खुसखुशीत असे आपले हे बिस्किट तयार झालेले आहेत. चहासोबत तुम्ही हे बिस्किट खाऊ शकता किंवा नुसते देखील खाल्ले तरी देखील खूप मस्त लागतात. विकतचे मैद्याचे बिस्किट मुलांना देण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने गव्हाच्या पिठाचा वापर करून हे बिस्किट जर घरी बनवून ठेवले तर मुले आवडीने खातील. तुम्ही या ठिकाणी साखरच्या ऐवजी गुळाचा देखील वापर करू शकता. एकदम खुसखुशीत असे आपले हे बिस्किट तयार झालेले आहेत.
तर तुम्हाला आजची ही recipe कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तसेच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.